शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 4000 रुपये, 2 आणि 2. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. यामध्ये कोण पात्र आहेत व या जिल्ह्यांची यादी. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. PM किसानच्या योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. त्यानंतर इथं टाकायचं तुम्हाला PM किसान, सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिले जे लिंक येईल PM किसान सन्मान निधी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यात पैसे इथं जमा होणार आहे हे जिल्ह्यांची यादी आपण चेक करून घेऊ. तर यामध्ये पहिलं जे इथे कोकण विभाग, तर यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्यानंतर नाशिक विभागामधील येते नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. त्यानंतर आता तुम्हाला जर पहिले PM किसानचे हप्ते मिळत होते, त्यानंतर तुमचे बंद झालेले, तर अशांना पुन्हा तुम्हाला सुरू करता येणार आहे. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर येते पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. त्यानंतर येते छत्रपती संभाजी विभाग, तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली. अमरावती विभागामधील येते अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ. त्यानंतर नागपूर विभाग, त्या नागपूर विभागामधील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता सर्वप्रथम इथं आल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. आपली मोबाईलची जी काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर मुख्यमंत्री त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा, त्या पाठोपाठच आता नरेंद्र मोदी यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर आता PM किसानचा 20वा हप्ता सर्व सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे आता याची नवीन यादी इथं आलेली आहे. तर आता ते पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे तर त्याचं जे काही आपलं स्टेट आहे, सर्वप्रथम इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. आपलं महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्र सिलेक्ट करू. त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे यामध्ये अहिल्यानगर असेल, अमरावती, अकोला, बीड, बुलढाणा, तुमचा जो काही जिल्हा असेल यामधून तुमचा जिल्हा सिलेक्ट करा. तर एखादा डेमोसाठी आपण जिल्हा सिलेक्ट करू. ते जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर त्या तालुक्यांची यादी दिसेल, त्या तालुक्यावरती एखाद्यावरती सिलेक्ट करा. त्यानंतर एखादं व्हिलेज येईल, त्या व्हिलेजवरती सिलेक्ट करा. तर आता यावरती क्लिक केल्यानंतर गेट रिपोर्टवरती क्लिक करा. तर तुमच्यासमोर याची जी काही संपूर्ण यादी आहे तिथं ओपन होऊन जाईल. त्याचप्रमाणे आता PM किसानचे आणि नमोचे 4000 रुपये जे काही असे मिळून तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर इथं आपल्याला तर यामध्ये जे काही 2 इन्स्टॉलमेंट म्हणजे 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात. तर इथं तुम्हाला यादीनुसार चेक करता येणार आहे तिथून. तर इथं तुम्हाला जे काही 10,000 रुपयाची रक्कम आहे हे जी काही तुमच्या DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा.
तर इथून तुम्ही खाली वर चेक करू शकता. हे जे पहिलं इन्स्टॉलमेंट 2000 रुपये खाली जे आहे इथं 4000 रुपये जमा होतील तुमच्या खात्यामध्ये. तर इथून तुम्ही चेक करता येणार आहे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये किती हजार रुपये जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला याचे पैसे जर जमा झालेले नसेल तर अशांनी आता चेक करून घ्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीने चेक करायचे, तर इथं PFMS टाकायचं आहे. पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही PM किसान असेल, नमो शेतकरी, तर तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होण्यास सुरुवात, जे की तुम्ही अशा पद्धतीने पात्र शेतकऱ्यांची यादी चेक करून घ्यायचं आहे. तर इथं पेमेंट स्टेटसचं ऑप्शन दिसेल. पेमेंट स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून चेक करता येणार आहे किंवा तुम्हाला इथं पेमेंट स्टेटसवरतीच क्लिक करायचं आहे. तर कधी कधी थोडं इथं लोडिंग घेते, तर इथं तुम्हाला पुन्हा ओपन करून बघायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या बँकचा स्टेटससुद्धा PM किसानच्या पोर्टलवरून चेक करता येणार आहे किंवा नमो शेतकरीच्या पोर्टलवरून. तर इथून देखील तुम्हाला चेक करता येणार आहे. सर्वप्रथम तुमचा बँक नंबर, बँक कोणतं खातं आहे ते तुम्हाला ते टाकायचं आहे. स्टेट असेल तर इथं STA करा. त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही बँक आहे ते तुमच्यासमोर इथं ओपन होईल. त्यानंतर इथं 2 वेळेस तुमचा अकाउंट नंबर टाका, कॅप्चा टाका, सेंड OTPवरती क्लिक करून तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर इथून जी काही योजना आहे ते योजनेच्या बद्दलसुद्धा तुम्ही इथून संपूर्ण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही ते सुद्धा तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. कोणती योजना यामध्ये काय आहे ते संपूर्ण. तर आता तुम्ही PM किसानच्या पोर्टलवरून देखील चेक करता येणार आहे. तर ज्यांना कोणाचा मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे तर बेनिफिशरी लिस्टवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याचप्रमाणे यामध्ये तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तर तुमच्या खात्यामध्ये त्याचप्रमाणे पैसे आले की नाही कमेंट करून नक्की सांगा.